नमस्कार मित्रांनो, आज हा व्हिडिओ खूप अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एक जो काही सध्याच्या स्थितीला राज्य शासनाकडून चुकीचा निर्णय घेतला जातोय त्या संदर्भामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून एक आव्हान आहे आपल्या सगळ्यांना. गेल्या एक 4-5 दिवसापासून किंवा गेल्या अनेक वर्षापासून जे काही कोकणामध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 3-4 दिवसापासून एक आंदोलन सुरू आहे. स्थानिक डीएड पदवीधारक यांना शिक्षण सेवक म्हणून रुजू करण्यात यावं या संदर्भामध्ये त्यांचं आंदोलन सुरू आहे. त्यांच्या आंदोलनाला माझा किंवा आमचा बिलकुल विरोध नाही आहे किंवा त्यांनी काय मागणी करतात यालाही विरोध नाही आहे. मात्र सध्याच्या स्थितीला जो काही निर्णय होतोय त्या संदर्भामध्ये जो निर्णय घेतला जातोय त्या संदर्भामध्ये काही गोष्टीला आमच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. कारण आज शिक्षणमंत्री केसरकर महोदय, शिक्षण आयुक्त सूरजजी मांढरे सर, सोबतच मंत्रालयातील उपसचिव महाजन साहेब आणि कोकणातील शिक्षक आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेब यांच्या समेत अन्य पदाधिकारी शिक्षण मंत्र्यासह आज बैठक पार पडली. त्या संदर्भामध्ये शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर साहेबांनी आपल्या ट्विटर हँडलवरून ट्विट केलेलं आहे की त्याच्यात स्पष्ट उल्लेख केलेला आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील जे काही डीएड पदवीधारक आहेत त्यांना शिक्षण सेवक म्हणून सामावून घेण्यासाठी सकारात्मक निर्णय घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, तुमचा निर्णय आहे तो घ्या, जे योग्य आहे ते निर्णय घ्या, नक्कीच घ्या. मग माझा एक प्रश्न आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील जे काही डीएड पदवीधारक आहेत या सिंधुदुर्ग मतदारसंघातील शिक्षण मंत्री केसरकर साहेब फक्त एका जिल्ह्यापुरते शिक्षण मंत्री आहेत का? हा माझा रास्त सवाल आहे तुम्हाला. तुम्ही स्थानिकांना निर्णय जर घेत असाल स्थानिकांच्या हितांसाठी तर तुमचा जिल्हा म्हणजे काय केंद्रशासित प्रदेश आहे का? तो निर्णय आम्हाला पण लागू करण्यात यावा. अर्थात इतर राज्यातील सगळ्या जिल्हा परिषदांना तो निर्णय लागू करण्यात यावा. जर तो निर्णय घेऊन त्यावर सकारात्मक जर निर्णय झाला असेल, अहवाल सकारात्मक आला असेल तुमचा आणि त्याचं इम्प्लिटेशन करत असाल तर तो निर्णय पूर्ण राज्याला लागू करण्यात यावा. कारण राज्यामध्ये 12 लाख डीएड अयोग्यताधारक आहेत, ते पण शिक्षकापासून वंचित आहेत.
आणि दुसऱ्या बाजूला एक वर्षाखाली त्या ठिकाणी शिक्षक राहत नाहीत आणि विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान नुकसान होते, वारंवार शिक्षकांचे पदं रिक्त राहतात, हे कारणं दाखवले तुम्ही समोर. आणि आंतरजिल्हा पद्धत जी काही आहे, बदली पद्धत आहे, शिक्षकांची बदल्या, हे धोरण तुम्ही कायमचं बंद केलं. मग ते धोरण कशासाठी बंद केलं? अशा गोष्टीला आळा यावा म्हणून आंतरजिल्हा बदलीचं धोरण जे आहे ते बंद केलं, तर ते कशाला केलं विनाकारण? यासाठीच तर बंद केलं ना. मग ते बंद करायला नको होतं. जर तुम्हाला स्थानिकांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून द्यायची होती, ठीक आहे, बिलकुल द्या, यात दुमत नाही. तर माझं राज्यातील तमाम अभियोग्यताधारकांच्या वतीनं एक जाहीर निवेदन आहे तुम्हाला, तो निर्णय सकारात्मक चर्चा झाली तर आम्हाला सुद्धा आमच्या हक्काची नोकरी आमच्या जिल्हा परिषदमध्ये मिळली पाहिजे. यासाठी तो निर्णय पूर्ण राज्याला लागू करण्यात यावा, कारण तुम्ही शिक्षणमंत्री हे पूर्ण राज्याचे आहेत, एका जिल्ह्याचे नाही. जर तुम्ही डोळ्याच्या समोर निवडणुका, विधानसभा डोळ्याच्या समोर ठेवून घेत असाल, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असाल, तरी आम्हाला त्या संदर्भामध्ये काही देणं नाही आहे. फक्त तो निर्णय आम्हाला लागू झाला पाहिजे, अन्यथा संपूर्ण राज्यामध्ये सगळ्या जिल्हा परिषदमध्ये D.Ed अभियोग्यता पदवीता धारक बेरोजगार मुलांचा जन आक्रोश आंदोलन होईल, संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल. त्यानंतर मग त्याच्यानंतर जे काही कायदा सुव्यवस्था त्याचे जे काही पडसाद उमटतील त्याला हा अभियोग्यताधारक D.Ed धारक जबाबदार राहणार नाही, एवढंच सांगतोय. आणि जे काही नियोजन आहे ते लवकरच करण्यात येईल. तमाम राज्यातील अभियोग्यताधारकांना विनंती आहे, कमेंट्समध्ये आपले जे काही नंबर्स आहेत, कॉन्टॅक्ट नंबर, ते टाकावे किंवा टेलिग्राम चॅनल जोडावे. जे काही टेलिग्राम चॅनलला मी लिंक देईल तिथं जोडा. लवकरात लवकर या संदर्भामध्ये एक मोठं नियोजन करावं लागेल, कारण शांत बसून जमणार नाही. या संदर्भात तो जो काही निर्णय आहे तो संपूर्ण निर्णय राज्यभरासाठी, राज्यातील सगळ्या जिल्हा परिषदेसाठी लागू झाला पाहिजे, एका जिल्हा परिषद पुरता मर्यादित नसला पाहिजे. खुशीनं तुम्ही कोकणातली लोकांना जे काही पदवीधारकांना आहे तर D.Ed धारकांना संधी उपलब्ध करून द्या, त्यात आमचं काही दुमत नाही. मात्र तो निर्णय आम्हाला लागू झाला पाहिजे. आम्ही पण शिक्षकी नोकरीपासून वंचित आहोत. राज्याला एक निर्णय वेगळा आणि संबंधित तुमच्या स्वतःच्या मतदारसंघासाठी वेगळा निर्णय, अशा गोष्टी चालणार नाहीत. त्यामुळं तमाम राज्यातील अभियोग्यताधारकांना, D.Ed धारकांना विनंती आहे, हा टेलिग्राम चॅनलची लिंक दिल्या जाईल, ते जॉईन करा. लवकरच त्या ठिकाणी एक राज्यव्यापी आंदोलन किंवा राज्यव्यापी संघटन लवकरच निर्माण केलं जाईल. या संदर्भात त्या निर्णयाचा कडाडून विरोध केला जाईल. असे चुकीचे निर्णय एका जिल्ह्याला वेगळा निर्णय आणि राज्यातील सगळ्या जिल्ह्याला वेगळा निर्णय खपून घेतला जाणार नाही. या ठिकाणी मी आपल्याला निवेदन करतो, शिक्षणमंत्री महोदयांना पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टीची जबाबदारी आपल्याला स्वीकारावी लागेल आणि या सगळ्या गोष्टीला जे काही येणारे आव्हान असतील, येणारे समस्या असतील, या सगळ्या समस्यांना आपण जबाबदार असणार आहात. एवढंच बोलतो, थांबतो मित्रांनो. Sandeep kamble official चॅनलला जर नवीन असाल तर आपण सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना विनंती आहे, जे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकेल ती लिंक तात्काळ join करा. लवकरच एक मोठं नियोजन करायचं आहे. धन्यवाद.